स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून देणं समाजाचं परिवाराच्या वतीने पूर्णा पोलीस ठाण्यात दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी वृक्षारोपण करण्यात आले. पूर्णा पोलीस ठाण्याच्या मोकळ्या आवारात हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, डी व्ही नरसिंगराव, निरीक्षक रेल्वे सुरक्षा बल पूर्णा के रंगाराव, सह उपनिरीक्षक रेल्वे सुरक्षा बल इंगोले संतोष, प्रधान आरक्षक रेल्वे सुरक्षा बल जावळे साहेबराव, डॉक्टर गुलाबराव इंगोले आदी उपस्थित होते. यावेळी समाधान पाटील यांनी देणं समाजाचं परिवाराच्या वतीने शहरात वृक्षारोपणाची चळवळ अतिशय उत्कृष्टपणे राबवली असून त्यांच्या कार्याचा आदर्श इतरांनीही घ्यायला हवा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी डॉक्टर सोनी साहेब, भाले सर, जब्बार शेठ थारा, आंबटकर साहेब, सुभाषचंद्र ओझा, सोपानराव भुसारे, मारोतराव भुसारे, माधवराव भुसारे, भगवानराव भुसारे, डॉक्टर रमेश अकमार, दादाराव पंडित, वसंत पामपटवार, बालासाहेब जाधव, विलास हेंडगे, काशीनाथ कऱ्हाळे, नवनाथ पारवे, दशरथ वैद्य, सतीश टाकळकर, प्रभाकर कोतावार, विद्या प्रसारणी शाळेच्या स्काउटच्या विद्यार्थिनी, पोलीस कर्मचारी आदी उपस्थित होते.
मराठवाड्यातील ताज्या बातम्या व घडामोडीसाठी आमचे चॅनल DEVGIRI EXPRESS नक्की सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.